Ambad Industries and Manufacturers Association आयमातर्फे 28 November ते 1 डिसेंबर 2025 दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर ग्राउंड मैदानावर आंतरराष्ट्रीय दर्जाचे औद्योगिक प्रदर्शन आयमा इंडेक्स 2025 औद्योगिक कुंभमेळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे. देशभरातील उद्योजक तसेच या क्षेत्रात करिअर घडवणाऱ्यांसाठी हे प्रदर्शन जणू पर्वणी ठरणार आहे. प्रदर्शनात सुमारे 350 स्टॉल्स असतील, पैकी 55 स्टॉल्सचे बुकिंग झाल्याची माहिती आयमाचे चेअरमॅन ललित बुब यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आयमा इंडेक्स 2025च्या चेअरमॅनपदी वरुण तलवार यांची नियुक्ती करण्यात आलेली असल्याची घोषणा.
नमस्कार. आज Ambad Industries and Manufacturers Association मार्फत प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येत आहे. त्याच्यामध्ये आयमा इंडेक्स 2025 याचा आम्ही आज एक घोषणा केली आहे. त्याचे अध्यक्ष चेअरमॅन श्री वरुणजी तलवार हे असणार आहेत. हे माजी अध्यक्ष आहे आयमाचे आणि यांचा अनुभव नक्कीच या इंडेक्सला लाभदायक ठरणार आहे. येत्या नाशिकच्या महाकुंभामध्ये हे उद्योजकांचा कुंभ भरण्याचा आमचा हा एक ध्येय या वर्षी आहे. 2025 नोव्हेंबर म्हणजे 28, 29, 30 आणि 1 डिसेंबर असे 4 दिवसाचा हा एक्झिबिशन आपण इकडे नाशिकमध्ये घेणार आहोत. दरवर्षाप्रमाणे यावर्षी पण आपण काहीतरी या एक्झिबिशनला एक नवीन तत्व आणण्याचा आपला याच्यामध्ये ध्येय आहे. मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांच्या मदतीने, उद्योजकांच्या मदतीने आम्ही जास्तीत जास्त बाहेरचे जे इंडस्ट्रीज आहे त्यांना इथे आपली नाशिकची स्ट्रेंथ आणि ताकद काय आहे, MSMEs काय काय रीतीने इथे काम करते ते आपण इथे या एक्झिबिशन मार्फत दाखवू, सगळ्यांना इथे बोलवू आणि जास्तीत जास्त पार्टिसिपेशन देशभरातून आणि जगभरातून आणण्याचा इथे प्रयत्न करणार आहोत.
लेवलवर टोटल मल्टीनॅशनल कंपनीज आणि याचा जो इंटरनॅशनल फ्लेवर तुम्हाला याचा दिसणार. आम्ही ऑल पॅन इंडिया लेवलवर जेवढी मोठी MNCs आहेत, जेवढी मोठी कंपनीज आहेत, यांना इकडे B2B आणि एक्झिबिशनला इन्व्हाइट करतोय आणि त्याच्यात तुम्हाला कमीत कमी मोठमोठ्या हे कमीत कमी 10 ते 15, 20 MNC companies exhibit करताना दिसणार अशी आम्ही खात्री देतो.
पत्रकार परिषदेस कोषाध्यक्ष गोविंद झा, माजी अध्यक्ष जे. आर. वाघ तसेच कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.